जय श्रीकृष्ण. गोकुळामध्ये शेषशाही नारायण श्रीकृष्णांच्या रूपाने असंख्य लीला करत लहानाचे मोठे होत होते. काय गंमत आहे पहा. ज्यांना नाम नाही, रूप नाही, गुण नाही, ते निर्विकार परमात्मा अजन्मा असूनही यशोदांना आई म्हणून हाक मारत होते. जे कोणत्याही साधनांनी साधत नाहीत त्यांना यशोदा दोरीने बांधत होत्या. आणि ज्यांच्या इच्छेने अखिल ब्रह्मांड चालते ते गवळ्यांच्या छंदाने नाचत होते. एके दिवशी नेहमीप्रमाणे ते घनश्याम आपल्या गोपसवंगड्यांसह गायी चारण्यासाठी यमुना तीरी गेले होते. तिथे गोपबालके गटागटाने खेळू लागली. त्या खेळण्यात ती इतकी रममाण झाली की आपल्या गायी चरता चरता दूर निघून गेल्या आहेत हेही त्यांच्या लक्षात आले नाही. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, बाबांनो, आधी तुमच्या गायींना सांभाळा, त्यांना वळवा, एकत्र करा आणि मगच काय खेळायचे ते खेळा. ते ऐकून त्यांचे सवंगडी भानावर आले आणि गायींना शोधण्यासाठी रानावनात धावले. पण प्रयत्न करूनही त्यांना एकत्र आणता येईना. शेवटी थकले भागलेले ते सर्वजण श्रीकृष्णांपाशी आले आणि म्हणाले, आता तुम्हीच काहीतरी करा, आमच्या गायी आम्हाला आटोपत नाहीत. तेव्हा त्यांची शरणागती पाहून त्यांनी आपली बासरी ओठांना लावली. तिच्या मधुर स्वरांनी सारा आसमंत भरून गेला. त्या नादाने गायी मोहित झाल्या आणि त्वरेने त्यांच्यापाशी जमल्या. ते पाहून गोपाळ चकित झाले. त्यांनी श्रीकृष्णांची मनपूर्वक प्रशंसा केली व म्हणाले, तुमच्यासारखा सखा मिळणे यासारखी भाग्याची गोष्ट नाही. तुम्ही आम्हाला कधीही अंतर देऊ नका. आम्हाला युगानुयुगे तुमच्या संगतीचा लाभ द्या. या बालगोपालांचे श्रीकृष्णांवर इतके प्रेम होते की आपल्याला त्यांचे नित्य स्मरण राहावे म्हणून त्यांनी आपल्या गायींना भगवंतांच्या अवतारांची नावे देखील ठेवली होती. कोणी आपल्या गायीला मीना म्हणे तर कोणी कुर्मी, कोणी वाराही म्हणे तर कोणी सिंहमुखी. एकाने आपल्या लाडक्या गायीचे नाव वामनी ठेवले होते तर दुसऱ्याने ठेवले होते भार्गवी. भगवान श्रीकृष्ण म्हणजे पूर्ण ब्रह्म. त्यांनी गोकुळात असंख्य अतर्क्य लीला दाखवल्या, पण त्यांच्या मायेचा प्रभाव इतका दृढतर होता की तेथील लोकांना त्यांचे महात्म्यच कळले नाही.
एका शक्ती चतुर्दशीस गोकुळातील लोकांनी घरोघरी जाखाई जोखाई अशा अनेक क्षुद्र देवतांची पूजा केली, पण सर्व शक्तींचे सत्ताधीश असलेल्या त्या श्रीहरींना मात्र विसरले. त्यामुळे त्यांना राग आला. त्यांच्या कोपामुळे गोकुळातले लोक भ्रमिष्ट झाले व नग्न होऊन निर्लज्जपणे रस्तोरस्ती हिंडू लागले. नंद आणि यशोदा मात्र सावध होते. नंद श्रीकृष्णांना म्हणाले, गिरीधर, हे काय पाहावे लागत आहे? यांना कोणत्या उपायाने शुद्धीवर आणू? ते म्हणाले, हे लोक सर्व जगाचे स्वामी असलेल्या भगवान विष्णूंची भक्ती करत नाहीत, म्हणून यांची अशी अवस्था झाली आहे. यांनी त्यांचे स्मरण केले तरच हे सावध होतील. तेव्हा नंद, यशोदा व गोकुळवासी जनांनी श्री विष्णूंची क्षमा मागितली व भक्तिपूर्वक हरिनाम घेऊ लागले. त्या पुण्य प्रभावाने ते सावध झाले. मथुरेमध्ये कंस श्रीकृष्णांचा कसा घात करावा याच विचारात होते. त्यांचे सैन्य मार खाऊन परतल्यामुळे कोणीही पुढे येण्यास धजावत नव्हते. शेवटी त्यांच्या आवाहनावरून देवांतक व पितृद्रोही हे दोन दैत्य पुढे आले. त्यांनी त्यांचा गौरव केला आणि त्यांना वृंदावनात जाण्याची अनुज्ञा दिली. तिथे येताच त्या दोघांनी वाघांची रूपे घेतली आणि कृष्ण बलरामांना खाण्यासाठी दबा धरून बसले. त्या दिवशी ते दोघे वनात आलेच नाहीत. जे गोपाळ आले होते त्यांनी त्या वाघांना पाहिले आणि प्राणभयाने व्याकुळ होऊन गायी वासरांसह गोकुळाकडे पलायन केले. ही वार्ता कळताच नंद यशोदांना म्हणाले, कृष्ण बलरामांना जपा, त्यांना कुठेही जाऊ देऊ नका. ते ऐकून यशोदा व रोहिणी घाबरल्या. त्या दोघांना जीवापाड जपू लागल्या. त्यामुळे एकसारखे घरात खेळून वनमाळी कंटाळले. ते यशोदांना म्हणाले, आई, हे हो काय? तुम्ही मला खेळायला बाहेर का जाऊ देत नाहीत? मी आणि बलराम अंगणात किंवा समोर रस्त्यावरच तर खेळणार आहोत. तेव्हा त्यांनाही त्यांचे मन मोडवेना. त्या म्हणाल्या, जा, पण फार लांब जाऊ नका हं. दुपार झाली होती. परवानगी मिळताच हे दोघे रस्त्यावर आले. त्यांनी त्या वाघांना मारण्याचा बेतच केला होता. म्हणून लोकांच्या नजरा चुकवून त्यांनी सरळ वृंदावन गाठले.
त्यांना पाहताच वाघांच्या रूपातील ते दोघे महाबलिष्ठ दैत्य भयंकर गर्जना करून त्यांच्या दिशेने धावले. तेव्हा श्रीकृष्ण व बलरामांनी आपापल्या मुखांतून आपापल्या गदा काढल्या आणि ते जवळ येताच मोठ्या चपळाईने त्यांच्या मस्तकी हाणल्या. त्या प्रहारांनी ते दोघे जागीच मरून पडले. त्यांची चामडी सोलून ते उभयता गोकुळाकडे निघाले. इकडे यशोदा बलराम व कृष्ण कुठे दिसत नाहीत म्हणून त्यांना शोधत होत्या. तेवढ्यात कोणीतरी म्हणाले, त्या दोघांना मी वृंदावनाकडे जाताना पाहिले. ते ऐकून त्या खूपच घाबरल्या. नंद व गवळी काठ्या हत्यारे घेऊन वनाकडे धावत निघाले. मार्गातच रामकृष्ण येताना दिसले. नंदांनी त्यांना विचारले, ही व्याघ्रचर्मे कुठून आणलीत? त्यावर दोघांनी उत्तरे दिली, हे वाघ आधीच मरून पडले होते. त्यांची चर्मे बसण्यासाठी उपयोगी पडतील म्हणून आम्ही काढून आणली. ते ऐकून ते मनोमन हसले, कारण ही थाप आहे हे त्यांनी आधीच ओळखले होते. एके दिवशी श्रीकृष्ण सवंगड्यांसह यमुना तीरी खेळत होते. तिथे कंसांच्या सेवेत असलेल्या रंगाऱ्यांनी त्यांची रंगवलेली वस्त्रे वाळत घातली होती. बलरामांनी त्यांना विचारले, ही कोणाची वस्त्रे आहेत? रंगारीही उन्मत्त होते. ते म्हणाले, फाजील चौकशा नकोत, चला चालते व्हा. आम्ही कंसांकडे तुमची तक्रार केली तर हे तुमचे गोकुळच नामशेष करतील. ते ऐकून बलभद्र संतापले. त्यांनी रंगाऱ्यांना धरून धरून चोपले. त्यामुळे ते भयभीत होऊन मथुरेकडे पळत सुटले. ही गोष्ट त्यांनी कंसांना सांगितली. तेव्हा तेही दचकले. कृष्ण बलरामांचे काय करावे हेच त्यांना कळेना. ते कमालीचे अस्वस्थ झाले. श्रीकृष्णांनी ती वस्त्रे आपल्या सवंगड्यांना वाटली, पण स्वतः मात्र घेतली नाहीत. सायंकाळी ती सर्व बालमंडळी कृष्ण बलरामांचे पराक्रम वर्णन करतच गोकुळात शिरली. ते ऐकून लोक घाबरले आणि आता कंस आक्रमण करतील असे म्हणू लागले. नंदही घाबरले, रागवले. ते कृष्णांना म्हणाले, तुमच्या असल्या उचापतींमुळे आम्हाला गोकुळात राहणे कठीण झाले आहे. तेव्हा ते म्हणाले, पिताजी, तुम्ही उगीच नाराज होता. आम्हाला पाहून कंसांचे रंगारी वस्त्रे टाकून पळाले, त्याला आम्ही काय करणार? ती वस्त्रे तिथेच टाकून आलो असतो तर तेही तुम्हाला आवडले नसते.
एकदा नागपंचमीच्या दिवशी रामकृष्ण कंसांच्या पुष्पवाटिकेकडे गेले. त्यांनी तेथील उद्धट माळ्याला मारले आणि त्याच्याकडची फुलांची परडी हिसकावून ती यशोदांकडे आणून दिली. ही गोष्ट कंसांना कळताच ते अतिशय संतापले व सभाजनांना उद्देशून म्हणाले, माझे वैरी दिवसेंदिवस खूपच त्रास देऊ लागले आहेत. त्यांना कोणीतरी धडा शिकवा. तेव्हा जळासुराने श्रीकृष्णांना मारण्याचा विडा उचलला. कंसांच्या आज्ञेने तो निघाला आणि यमुनेच्या पाण्यात लपून त्यांच्या येण्याची वाट पाहू लागला. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णांनी आपल्या सवंगड्यांसह पोहण्यासाठी यमुनेच्या पाण्यात उडी मारली. तिथे जळासूर टपलेलाच होता. त्याने झेप घेऊन त्यांना मुलांपासून दूर खोल पाण्यात नेले. तिथे दोघांमध्ये भयंकर द्वंद्वयुद्ध झाले. त्यात जळासूर मारला गेला. त्याच्या रक्ताने यमुनेचे पाणी लाल झाले. पाण्यात पोहून तीरावर आलेल्या गोपबाळांना यातले काहीच माहीत नव्हते. त्यांना वनमाळी दिसेनात म्हणून ते मोठ्याने हाका मारू लागले. ते बुडाले की काय या शंकेने रडू लागले. तेवढ्यात ते येताना दिसले आणि पाण्यावर तरंगणारे जळासुराचे प्रेतही दिसले. ते पाहून ती घाबरली. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना धीर दिला आणि म्हणाले, हे प्रेत तुम्ही गोकुळात ओढत आणा, पण मी याला मारले आहे असे कुठेही बोलू नका. त्यानंतर कृष्ण व बलराम धावत धावत घरी गेले व भयभीत झाल्याचे नाटक करत लपू लागले. यशोदांनी विचारले, अहो लपताय कशाला? काय झाले ते तरी सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, आई, आज माझ्या सवंगड्यांनी नदीमध्ये आलेल्या एका राक्षसाला काठ्यांनी झोडपून ठार मारले. त्याचे भयंकर रूप पाहून आम्ही दोघे पळून आलो आहोत. तेव्हा त्यांनी दोघांना धीर देऊन त्यांची दृष्ट काढली. इकडे गोपबाळांनी जळासुराचे प्रेत ओढत ओढत गोकुळात आणले. तेव्हा त्याला बघण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली. ते धूळ पाहून नंदही घाबरले. त्यांनी गोपांकडे चौकशी केली असता ते म्हणाले, याला आम्ही मारले आहे. याला पाहून श्रीकृष्ण घाबरले आणि पळून गेले. बलरामही पळाले, पण आम्ही नाही घाबरलो, म्हणून याला तुम्हाला दाखवायला आणला आहे.
ते ऐकून नंदांसह सर्व उपस्थितांना मोठे नवल वाटले. जळासूर मेल्याचे कळताच कंसांनाही आपला मृत्यू जवळ आला आहे असे वाटू लागले. त्यांनी दूतांना पाठवून जळासुराचे प्रेत मथुरेत आणले व त्याला मुठमाती दिली. आपल्या शत्रूंचे वाढते प्रताप पाहून कंस चिंतातूर झाले होते. त्यांनी असुरासूर नावाच्या एका महाबलाढ्य दैत्याला श्रीकृष्णांचा वध करण्यासाठी पाठवले. तो यमुनातीरी आला तेव्हा त्याचे अक्राळ विक्राळ रूप पाहून गोप घाबरले आणि देवा वाचवा असे म्हणून श्रीकृष्णांच्या पाठीमागे लपले. त्यांनी सर्वांना धीर दिला. या असुरासुराला हनुमंतांच्या हातूनच मृत्यू येणार होता, म्हणून गतयुगातील मारुती आता कुठून येणार या कल्पनेने तो दैत्य निश्चिंत होता आणि रामकृष्णांना आपण सहज मारू या विश्वासानेच वृंदावनात आला होता. हनुमंत इथे आले तरच याला आवरता येईल हे प्रभूंनी ओळखले. त्यांनी मनोमन हनुमंतांचे स्मरण करून त्यांना तिथे येण्याचे आवाहन केले. त्यावेळी ते रामदूत दक्षिणेकडे सेतुबंध रामेश्वरास समाधिस्थितीत होते. त्यांनी ती हाक ऐकली आणि त्याच क्षणी वृंदावनाच्या दिशेने उड्डाण केले. इकडे श्रीकृष्णांनी गायी व गोप यांना अदृश्य करून स्वतः श्रीरामांचे रूप घेतले. बलराम लक्ष्मण झाले. त्या दोघांना पाहून गगनपंथाने आलेल्या मारुतींना अतिशय आनंद झाला. राघवांना वंदन करून ते म्हणाले, प्रभू, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? तेव्हा असुरासुराकडे निर्देश करून ते म्हणाले, हा जो राक्षस आमच्याकडे चालून येत आहे याला तुमच्याच हातून मरण येणार आहे. तुम्ही याचा निपात करा. तेव्हा ते बलभीम प्रचंड भूपकार करून मोठ्या आवेशाने त्याच्यावर धावून गेले. त्या दैत्यानेही भयंकर गर्जना करून त्यांच्यावर शूळ फेकला. तो त्यांनी वरचेवर झेलला आणि तोच त्याच्यावर भिरकावला. त्याच्या आघाताने त्याला मूर्छा आली. सावध होताच त्याने त्यांच्यावर एक पर्वत फेकला. तो त्यांनी मुष्टिप्रहारानेच फोडला. मग त्या असुराचे पाय धरून त्याला गरगरा फिरवले आणि जमिनीवर आपटून ठार केले. त्यांचा पराक्रम पाहून रामरूपी श्रीकृष्णांनी त्यांची पाठ थोपटली. त्यांनीही त्यांची स्तुती केली व म्हणाले, स्वामी, यावेळी तुम्ही इथे कसे? तेव्हा ते म्हणाले, सध्या मी कृष्ण म्हणून अवतार घेतला आहे आणि हे लक्ष्मण बलराम म्हणून आले आहेत.
आम्ही तुमच्यासाठी ही रूपे धारण केली आहेत. ते ऐकून मारुतींनी त्यांची सध्याची रूपे पाहण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा श्रीकृष्ण व बलराम निज स्वरूपात प्रकट झाले. त्या दर्शनाने ते धन्य झाले. श्रीकृष्णांची आज्ञा घेऊन ते स्वस्थानी परतले. कृष्णकृपेने हे सर्व दृश्य गोपाळांना पाहायला मिळाले होते. श्रीहरींनी त्या सर्वांना पुन्हा प्रकट केले आणि सूर्यास्ताच्या सुमारास गोकुळाकडे निघाले. त्यांच्याकडून मारुतींच्या पराक्रमाची गोष्ट अवघ्या गोकुळास समजली आणि ती ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले.